आता हे खरे खरे हवा या कवितेमध्ये काय काय समानार्थी शब्द आहेत? तर हवा, हवा म्हणजे वायू येऊ शकतं, पवन येऊ शकतं, अनिल अनिल येऊ शकतं, मन चित्त, सूर्य रवी, आदित्य मित्र, धरणी जमीन पण येऊ शकतं, धरती पृथ्वी, काळोख म्हणजे तम किंवा अंधार, भास भ्रम किंवा कल्पना असं पण म्हणू शकतो, चंद्र शशी सोम, गडद दाट भडक. अजून काय आहेत? ऊर्जा, ऊर्जा म्हणजे शक्ती किंवा उष्णता, अवकाश आकाश, गवत तृण, ढग मेघ, जग दुनिया किंवा विश्व, किरण म्हणजे रश्मी, सूर्यकिरणाला रश्मी म्हणतात, सहस्र रश्मी म्हणतात म्हणून सूर्याला. खरे म्हणजे सत्य, पक्षी म्हणजे खग किंवा विहग, वारा पवन, मिश्किल म्हणजे खोडकर, अलगद जलद. सॉरी, हे आपण विरुद्धार्थीमध्ये आलो, समानार्थी इथे संपले. आता बघूया विरुद्धार्थी शब्द. मग गडदच्या विरुद्धार्थी काय आहे? फिकट. काळोखच्या विरुद्धार्थ काय येणार? उजेड किंवा प्रकाश. खरे खोटे, मिश्किल गंभीर, अलगद जलद, भास सत्य. भास म्हणजे भ्रम समानार्थी आहे, मग त्याच्या विरुद्धात काय होणार? भ्रम नाही येते, सत्य आहे. धरणी आकाश, पहाट मध्यरात्र.
रात्र.
आता वाक्प्रचारांचा अर्थ. स्वार होणे म्हणजे आरूढ होणे, म्हणजे माथेरानला गेल्यावर मी घोड्यावर स्वार झालो. विहरणे फिरणे, पक्षी आकाशात विहरतात. काळोखाला चिरणे, काळोख भेदून जाणे, म्हणजे सकाळ सूर्याची किरणे काळोखाला चिरतात. रंगून जाणे, गुंग होणे, TV बघण्यात मी रंगून जाते. हे परफेक्ट आहे ना वाक्य? <laughs> आता वचन बदला. किरण किरणे, जगचं अनेक वचन जगच राहील आणि लिंग बदला इथे फक्त पक्षी पक्षिणी.
तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि फॉलो. बाय.
Thank you.